Nandurbar तालुका विधायक समिती संचलित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा जोगणीपाडा येथे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विश्व आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जोगणीपाडा गावाचे सरपंच नितेश वळवी हे होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपले विविध कलागुण दाखवत आदिवासी गाण्यांवर नृत्य तसेच नाटिका सादर केल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेख रहीम रफिक यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक व्ही ए पाटील, जे वाय पाटील तसेच सर्व शिक्षक शिक्षकेतर बंधू भगिनींनी सहकार्य केले. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोल फिरून घ्या इथं गोल.
साथी सायो राहू पवार धनतलाव धनवानी एवं अजय पवार कोकणा पटेल मैया.
आपल्याला इकडे यावं लागेल.
या नावाचं नाव घ्या इकडे.
आवाज का बरं एवढा कमी आहे?